जत तालुका पाच्छापूर गावातील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांसाठी आणलेला पोषण आहाराचा तांदूळ मुख्याध्यापक सिद्धगोंड मल्लाप्पा पाटील यांनी दुचाकीवरून घेऊन जाताना ग्रामस्थांनी रंगेहात पकडले. या घटनेची माहिती मिळताच सरपंच विनोद जाधव, पोलीस पाटील मल्हारी जाधव तसेच प्रभारी गटशिक्षणाधिकारी अन्सर शेख व केंद्र प्रमुख सुरेश पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली. याबाबतची अधिक माहिती अशी की जत तालुका पाच्छापूर गावातील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांसाठी आणलेला पोषण आहाराचा तांदूळ शीलबंद पोती दुचाकीवरून नेताना ग्रामस्थ रंगेहात पकडून प्रभारी गट शिक्षणाधिकारी यांना माहिती दिल्यानंतर घटनास्थळ प्रभारी गट शिक्षणाधिकारी अन्सर शेख व केंद्र प्रमुख सुरेश पाटील यांनी तपासणी करून पंचनामा केलाय. जिल्हा परिषद शाळेत आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांसाठी पोषण आहार पुरवला जातो. मात्र या आहारावर दुसरं तिसरं कोणी नाही. चक्क शाळेच्या मुख्याध्यापकानेच डल्ला मारल्याची धक्कादायक बाब जत तालुका पाच्छापूर येथील उघडकीस आले. मुख्याध्यापक पाटील हा स्वतःच्या दुचाकीवरून तांदूळ पोती घेऊन जात असताना ग्रामस्थांनी रंगेहात पकडले. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ ग्रामस्थांनी मोबाईलच्या कॅमेऱ्यात चित्रित केलाय. मुलांच्या पोषण आहारातील खाद्यपदार्थ चोरून नेणाऱ्या मुख्याध्यापकावर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.